Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता गणपती पण जवळ आले आहेत. गौरी गणपती निमित्ताने आदिवासी धमाल गौरी गीत घेऊन आले आहेत. त्यांचं नाव आहे प्रकाश पडवले. त्या गाण्याचं नाव आहे Ganyacha Thes Bes Aaylay. हे गाणं मित्रांनो तुम्ही Pakya Singer या चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि गाण्याला फुल सपोर्ट करा. गाणं आवडल्यास एक लाईक करा. Pakya Singer या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मित्रांनो, Ganyacha Thes Bes Aaylay या गाण्याचे सिंगर आहेत प्रकाश पडवले आणि आरती नलावडे. गीतकार पंढरी गवळी सर, संगीतकार आर के किंग, तर कलाकार आहेत राजेश मासमारे, प्रीती भोये आणि अश्विनी जाधव. मित्रांनो, हे सॉन्ग खूपच मस्त झालेलं आहे, तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटतील. चला मित्रांनो, अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.